नमस्कार, मी अक्षदा तुमचं खूप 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 स्वागत करते आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मी आज तुम्हाला दाखवणार आहे भाजलेल्या पोह्यांचा चिवडा. तर प्रथमतः आपण ना तो व्यवस्थित चाळून घेऊया, जेणेकरून काही बारीक कण असतील तर ते निघून जातील. तर मी या पद्धतीने ना सर्व पोहे चाळून घेते. आता माझे पोहे चाळून झाले आणि हे भाजलेलेच असल्यामुळे ना ह्याला असं स्पेशली भाजायची गरज नाही आपल्याला. तर आपण चला बाकीचे त्याला जे साहित्य लागणार आहे ना ते आपण तळून घेऊया. मी कढई ठेवली आहे तापत, तेल टाकूया आपण त्यात. तेल चांगलं तापू देऊया आपण. एक चेक करून बघूया तेल तापलं आहे का. आणि मी एक अर्धा वाटी शेंगदाणे घेतलेत, ते व्यवस्थित आपण तळून घेऊया खरपूस असे. आपले शेंगदाणे तळून झाले, कलरही त्याचा बघा मस्त चेंज झाला आहे आणि खरपूस असा छान वासही येतोय अगदी. तर मी ते काढून घेते. आपण याआधी पातळ पोह्यांचा चिवडा बघितला, त्यातही आपण हे असंच याच पद्धतीने सर्व मिक्स केलेलं. याचीही सेमच पद्धत आहे, फक्त फोडणीत फरक येतो. तर मी आता खोबरं भाजून घेते, तळून घेते सॉरी. तर ते पण चांगलं सोनेरी होईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचं आहे. बघा कलरही चेंज झाला आहे, व्यवस्थित गोल्डन कलर आला आहे त्याला. आता आपण काढून घेऊया. आता मी डाळी भाजून घेते. त्या लगेच तळल्या जातात कारण ते ऑलरेडी भाजलेले आहेत. एक अर्धा मिनटं लागतो त्याला. तर झाली आपली डाळी पण तळून, आता ती आपण काढून घेऊ. आपण कढीपत्ता फ्राय करूया व्यवस्थित.
कढीपत्त्यामुळे ना चिवड्याला एक वेगळी चव येते, त्यामुळे कढीपत्ता हा टाकायचाच आपण चिवड्यामध्ये. तर मी काढून घेते, तो व्यवस्थित झालेला आहे तळून माझा. आता आपण फोडणीची तयारी करूया. तेल चांगलं तापलेलं आहे. 1.5 चमचा राई टाकते मी. राई चांगली तडतडू देऊया आपण. अर्धा चमचा जिरं टाकलंय मी. काश्मीरी तिखा लाल कलरसाठी टाकून घेते मी. आणि आता गॅस बंद केलाय मी. आपला घरगुती मसाला मालवणी स्पेशल आणि हा चिवडा स्पेशल मसाला, हे आता आपण व्यवस्थित सगळं मिक्स करून घेऊ. हे आपलं तेल चांगलं तापल्यामुळे ना आपल्याला आता गॅस चालू करायची काही गरज नाही, त्यातच व्यवस्थित फोडणी आपली होऊन जाईल. मी ही साखर मिक्सरला लावून बारीक करून घेतली आहे. ती आपण चवीनुसार तुम्हाला किती म्हणजे गोड हवं त्यानुसार तुम्ही टाकू शकता. चवीनुसार मीठ. हे व्यवस्थित सर्व मिक्स करून घेऊया आपण. मी थोडं तेल टाकते, आपली फोडणी एकदम सुकी झाल्यामुळे. आणि आता आपण हे मिक्स करून घेऊ पोह्यांमध्ये. व्यवस्थित आपल्याला मिक्स करायचे आता ते. व्यवस्थित मिक्स करून घ्या. बघा कसा दिसतोय खमंग असा, कलरही सुंदर आलाय, अगदी रेडीमेड चिवड्यासारखा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Happy Diwali, take care and bye.